विखे परिवार हे आमचं दैवत आहे आणि आमच्या दैवताविषयी जर कोणी काही बोललं तर आम्ही व आमची रुई ग्रामस्थ कधीही ते सहन करू शकणार नाही, कारण अत्यंत चुकीच्या पद्धतीने आमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. उलट त्यांच्यापासूनच आमच्या जीविताला धोका आहे, आमच्या कुटुंबाला धोका आहे. मारुतीरायाचे भक्त आहे, या दर्शनाला जावा. अधिक गावामध्ये मारुतीरायाचे मंदिर आहे, पण ते जाणून बुजून आमच्या गावात येऊन आमच्या नेत्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, तो आम्ही कदापि होऊन देणार नाही.
जर तुम्ही असे केले तर मी एक महिला सरपंच म्हणून एवढेच सांगते की गावातील नारी शक्ती त्यांची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या 2 दिवसांपूर्वी भाजप नेते डॉ राजेंद्र पिपाडा यांनी रुई येथे गणपती मंडळाच्या आरतीसाठी गेलो असता तेथील ग्रामस्थांशी चर्चा करत असताना ज्ञानेश्वर तुरकने व इतर दोघा अज्ञात तरुणांनी शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचा धक्कादायक आरोप करत खळबळ उडवून दिली होती. तर हा प्रकार महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉ सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून झाल्याचा आरोप करत विखे पाटील पिता-पुत्र गुंडांच्या टोळीचे सरदार असल्याचं म्हटलं होतं. यानंतर ज्ञानेश्वर तुरकने यांनी सुद्धा राजेंद्र पिपाडा यांच्याविरोधात शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय. या प्रकारानंतर रुई ग्रामस्थांनी आक्रमक पावित्र्य घेत ग्रामपंचायत कार्यालयात एकत्र येत महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉ सुजय विखे पाटील हे आमच्यासाठी दैवत असल्याचं सांगत 5 वर्षे विखे पाटलांच्या मांडीला मांडी लावून बसताना पिपाडा यांना गुंडांचे सरदार दिसले नाहीत आणि आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ज्या रुई गावासाठी त्यांचे काही योगदान नाही, काडी मात्र संबंध नाही अशा आमच्या धार्मिक वृत्तीच्या गावात एका साध्या सरळ कोणताही गुन्हा दाखल नसलेल्या तरुणावर खोटा गुन्हा दाखल केल्याचं सांगत यापुढील काळात असा प्रकार करण्याचा प्रयत्न झाल्यास ग्रामपंचायतीचा विशेष ठराव मांडत गावबंदी करण्याचा इशारा रुईच्या सरपंच सौ शीतल वाबळे यांच्यासह ग्रामस्थांनी दिलाय.
14 सप्टेंबर रोजी आमच्या गावात जो प्रकार घडला त्याबद्दल मी आज अगोदर त्याचा निषेध व्यक्त करते. आणि राहिला विषय माऊली तुरकणे यांच्यावर FIR दाखल झाल्याचा, तर माऊली तुरकणे हे काय आहेत हे आमच्या गावातील महिलाच काय, अगदी लहान लहान मुली सुद्धा तुम्हाला येऊन सांगतील. त्यांचं गावासाठी खूप योगदान आहे. अगदी ते गावकरी मंडळाचे सदस्य देखील आहेत. सप्ताह काळात लहान मुली असतील, महिला असतील यांच्यासाठी वेगवेगळे खेळ घेणे, तसेच महिलांसाठी काय करता येईल हे बघणे, हे सगळं ते करतात. आणि त्या दिवशी जो प्रकार झाला त्यात त्यांनी कुठलीही शिवीगाळ केलेली नाही, हे अगदी CCTV फुटेजमध्ये पण दिसतंय. आम्हीच नाही तर पूर्ण राहत्या तालुक्यानेही ते CCTV footage बघितलेले असेल. डॉक्टर पिपाडा यांना एवढंच सांगू इच्छिते एक सरपंच म्हणून की येत्या काळात तुम्हाला कुठल्याही मतदारसंघातील कुठल्याही गावात जायचे असेल तर जा, परंतु आमचे दैवत माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबद्दल कुठलाही अपशब्द वापरू नका किंवा अपप्रचार करू नका. जर तुम्ही असे केले तर मी एक महिला सरपंच म्हणून एवढेच सांगते की गावातील नारी शक्ती त्यांची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही.
पहिला मी त्यांचा जो आरोप केला तो एकदम चुकीचा आरोप आहे, त्याचा मी निषेध करतो. आमच्या गावामध्ये असं कुठलाही काही प्रकार घडला नाही.
पिपाडा साहेब आरतीसाठी आले, दर्शनासाठी आले, त्यात आमचा कुठलाही विरोध नाही. पण त्यांनी राज्याचे महसूल मंत्री मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याविषयी अप्रचार वाक्य जनतेमध्ये पसरत होते. आम्ही त्यांना विनंती केली, साहेब तुम्ही आरतीसाठी आल्या, तुम्ही फक्त आरतीसाठीच बोला, हे व्यासपीठ ते नाही. तर त्यांनी आम्हाला अरेरावीची भाषा केली. त्यावर आमच्या ग्रामस्थांनी त्यांना समजून सांगितलं, असं आम्हाला कुठलाही कोणी आदेश दिलेला नाही. आम्ही आमच्या मंदिर परिसरामध्ये रोजच्या प्रमाणे सर्व दर्शनासाठी येत राहतो. ते पण आले, त्यांनी आरतीचं व्यासपीठ आणि मंदिराचं व्यासपीठ सोडून दुसरीकडे गेले व जनतेमध्ये ते दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते. आमच्या गावची परंपरा अशी आहे की आम्ही कुठल्याही राजकीय नेत्याचे स्वागतच करतो. आम्ही कुठल्याही राजकीय नेत्याला आतापर्यंत दमदाटी, धक्काबुक्की अजिबात केलेली नाही. याआधी ते या महिन्यामध्ये चौथा चक्कर आहे. मग आम्हाला जर तसं करायचं असलं तर पहिल्याच वेळेस आम्ही त्यांना केलं असतं. सप्ताह काळामध्ये ते आले, त्यानंतर एक दोन वेळेस आमच्या इकडं येऊन गेले. पण गेले अनेक वर्ष आमच्या गावावर माननीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्यापासून आमच्या गावावर विखे कुटुंबाचा खूप प्रेम आहे. त्यांनी आमच्या सर्वसामान्य जनतेसाठी खूप कामं केलेली आहे. पिपाडा साहेब मागच्या वेळेस आरतीला आले नाही, यावेळेस ते आरतीला आले. आमचं 500-600 वर्षापूर्वीचं मारुती रायाचं मंदिर आहे. तुम्ही आमच्या इकडे कॅमेरे तुम्ही बघा की ह्या वेळेसच त्यांना का मारुती रायाचं दर्शन घडलं. त्यांचं आणि आमचं अंतर 10 किलोमीटरचं आहे. तर आमच्याच मारुतीला यायचा त्यांना का असं वाटलं की आपण इथे मारुती रायाचे भक्त आहे, या दर्शनाला जावा. अधिक गावामध्ये मारुती रायाचे मंदिर आहे, पण ते जाणून बुजून आमच्या गावात येऊन आमच्या नेत्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. तो आम्ही कदापि होऊन देणार नाही. त्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने आमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. उलट त्यांच्यापासूनच आमच्या जीविताला धोका आहे, आमच्या कुटुंबाला धोका आहे. त्यांनी जाता जाता वाक्यही बोलून दिले की माझे कुठपर्यंत हात आहे, मी तुम्हाला काय करू शकतो हे मी तुम्हाला दाखवून देईन, हे पण ते बोलले. मी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला, NC दाखल केली त्यांच्या विरोधात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये.
होते नेमकं त्या ठिकाणी घडलं का?
त्या दिवशी ते आरतीसाठी आले, पण आरती ज्या ठिकाणी गणपती बसवेला होता त्या ठिकाणी ते नव्हते. त्याच्या विरोधा साईडनी ते आले आणि त्याच्या विरोधा साईडनं आल्यानंतर ते आमच्या जनतेमध्ये आले. ते विखे पाटलांनी असं केलं, विखेंनी तसं केलं, तालुका वेठीस धरला. मी म्हणलो साहेब हे चुकीचं नका बोलू, तुम्ही आरतीसाठी आले, आरतीसाठीच बोला. यावर ते आमच्यावर भडाकले व आम्हाला ते अरेरावीची भाषा करायला लागले. आम्ही त्यांच्यावर कुठलाही धक्काबुक्कीचा प्रयत्न केला नाही. आमच्या मारुती मंदिरात CC कॅमेरे, तुम्ही ते कधीही चेक करू शकता. त्याच्यामध्ये आम्ही कधी त्यांना धक्काबुक्की, उलट त्यांचं आणि आमचं अंतर भरपूर होतं. आमची शाब्दिक बाचाबाची झालेली आहे. त्यांचा राजकीय स्टंट आहे, त्याला आम्ही काय करू शकतो.
काही ग्रामस्थांच्या माध्यमातून सभा मंडपाची किंवा लोकप्रतिनिधी आहात म्हणून काही मागण्या करण्यात आल्या होत्या गावासाठी, त्या खऱ्या आहेत का? नेमक्या त्या मागण्या का केल्या?
आमच्या गावामध्ये सभा मंडपाचं काम चालू आहे. आम्ही गावामध्ये कोणताही व्यक्ती आला तर तो आम्हाला काही ना काही देऊन जातो. त्या उद्देशाने ते पहिल्या पंचवार्षिकला उभे होते आमदारकीला आणि एक तालुक्याचे नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, त्याचा त्यांना खूप राग आला. त्या रागापोटी त्यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला. विखे परिवार हे आमचं दैवत आहे आणि आमच्या दैवताविषयी जर कोणी काही बोललं तर आम्ही व आमची रुई ग्रामस्थ कधीही ते सहन करू शकणार नाही, कारण त्यांनी आमच्या गावासाठी भरपूर केलेलं आहे. ते आम्हाला दैवताप्रमाणेच आहे आणि आमचा दैवताचा अपमान जर कोणी करत असेल तर यापुढे आम्ही कदापि ते सहन करणार नाही. त्याला त्याच्याच वाक्यात आम्ही उत्तर देऊ.
की मी सुमारे 50 वर्षापासून समाजकार्यात आणि राजकारणात आहे. पहिल्यापासून आम्ही विखे परिवारांचे, ज्याला आपण म्हणतो की प्रेम करणारे आहे, त्या पुरोगामी हे गाव आहे. या गावामध्ये सुमारे 50 वर्षापासून म्हणजे खासदार बाळासाहेब विखे पाटील असो तर आतापर्यंत खासदार, माजी खासदार सुजयदादा असो, यांनी या गावावर मोठं प्रेम केलेलं आहे. योजना मोठ्या प्रकारात त्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहे. दिनांक 14 तारखेला जी काही घटना घडलेली आहे ती माझ्या कानावर त्या दिवशी झाली, परंतु मी या ठिकाणी निक्षून सांगू इच्छितो की आमच्या गावामध्ये आतापर्यंत तरी कोणी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता इथं आला असेल, नेता आला असेल, तर अशा प्रकारे शिवीगाळ किंबहुना गुंडगिरीची भाषा आमच्या कुठल्याही ग्रामस्थांनी अद्यापर्यंत तरी केलेली नाही. आणि मला असं वाटतं की जे माऊली तुरकने जे बोलले की ते त्यामध्ये सत्य आहे, 100% सत्य आहे की त्यांनी शिवीगाळ केलीच नाही. शिवीगाळ केली असेल तर ते तुमच्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाले असते, आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं असतं. कारण गावामध्ये काही सर्वच एकच विचाराचे असं असतात असं काही नाही, परंतु 100% मी सांगतो की हे साफ खोटं आहे. मी त्याचा सर्वप्रथम निषेध करतो की ही बाब खोटी आहे. तालुक्याच्या निर्मितीपासून तर आज तुम्ही जर बघितलं तर गावाचे रस्ते जे आहेत तर ते रस्ते सुद्धा साहेबांनी निधीच्या व्यतिरिक्त त्यांच्या स्वतःच्या जनसेवा फाउंडेशन मार्फत अनेक विकास कामं या ठिकाणी केलेली आहेत. शासनाच्या अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि म्हणूनच हे गाव जे आहे ते या तालुक्यामध्ये निश्चितपणे हे गाव एक वरच्या क्रमांकाचं आहे. आमचं पुरोगामी विचारांचं गाव आहे. ठीक आहे, मतभेद अंतर्गत असू शकतात, परंतु त्या मतभेदावर ज्यावेळेस आमचे नेते एकच आहेत, विखे पाटील हेच आमचं नेतृत्व आहे, तर त्या बद्दल मी सांगतो की त्यांच्याबद्दल कुणी जर वाईट बोललं तर 100% मला असं वाटतं की गावामधले अनेक जे लोक आहेत त्यांनी नाराजी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही नामदार साहेबाबरोबर आहोत, खासदार साहेबाबरोबर आहोत, अशा प्रकारची त्यांनी या ठिकाणी मला सांगितलेलं आहे.
राजेंद्र पिपाडांनी आमच्या रुई गावामध्ये येऊन इथं ज्या आमचे कार्यकर्ते माऊली तुरकणे आणि इतर दोन जणांवर जे राजकीय आकासापोटी जे गुन्हे दाखल केले त्याचा मी पहिले पहिल्या भाषेमध्ये म्हणजे त्यांचा पहिल्यांदा निषेध करतो. दुसरी गोष्ट अशी की आमच्या गावामध्ये जे सर्व कामं केले ते आमदार राधाकृष्ण विखे साहेबांनी केले, त्यांच्या मार्गदर्शन केले, इथं सर्व कामं चालतात. परंतु काय होतं, फक्त 5 वर्षानंतर या राजेंद्र पिपाडांना याची आठवण येते आणि ते गावात येऊ लागतात. आतापर्यंत त्यांचा इतिहास आहे की त्यांनी कधी आतापर्यंत कधी मध्ये आले नाही. फक्त आता शेवटच्या इलेक्शनचा पिरियड आला का त्यांना दिसतं, जसं पावसाळ्यामध्ये भूछत्र उगवतात तसा तो प्रकार आहे का त्याच काळामध्ये त्यांनी यायचं आणि फक्त लोकांमध्ये मिसगाईड करायचं. आता त्या दिवशीची घटना अशी सर्व गावात ग्रामस्थ सांगतील की त्यांनी फक्त ते येऊन नामदार साहेबांविषयी चुकीचं वक्तव्य करत होते. आपण आजपर्यंत पाहतो युट्यूबच्या माध्यमातून त्यांचे सगळे नामदार साहेबांच्या विरोधात चुकीचे स्टेटमेंट चालू आहे. काय विकास केला काय नाही केलाय सर्व जनताला माहिती. आणि साहेबांनी पूर्ण महाराष्ट्राचं काय आपल्या आमच्या रुई गावचं अक्षरशः सोनं केलंय. आणि त्यांच्याविषयी जर तुम्ही इथं येऊन गावात येऊन जर चुकीचं जर गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत असाल आणि आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करणार असाल तर हे गाव कधीही मान्य करणार नाही. आणि राजेंद्र पिपाडा साहेब, आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्हाला गावात याच्यापूर्वी तुम्ही किती वेळेस आले, तुम्हाला कोणी विरोध केला नाही, पण ज्यावेळेस तुम्ही नामदार साहेबांविषयी चुकीचं बोलतात त्यावेळेस तुम्हाला गावातला प्रत्येक नागरिक तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. हे सांगतो. आम्ही तुम्हाला या माध्यमातून हे सांगू इच्छितो की तुम्ही जे गुन्हे दाखल केले तुम्ही ते कृपया मागे घ्यावे, अन्यथा तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ते असं चुकीचा मेसेज पसरवण्याचा प्रयत्न करशाल त्यावेळेस तुम्हाला गाव कधी माफ करणार नाही.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.